नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. बघा दादा तिकडं घास कट करायला गाईसाठी आणि म्हैस सोडायची मला आता. दोन वाजत आले दुपारचे आणि आपण आणलेले आहेत शेळ्या. तर तुम्हाला दाखवते गाईसाठी घास कट करायला दादा आता घास टाकल. कोंबड्या बघा कशा इकडं तिकडं सततच फिरत राहतात आमच्या कोंबड्या. तर तुम्हाला दाखवते, दोन शेळ्या आपण आणलेल्या आहेत. ही समोरची शेळी आहे ती एक बघा कशी आहे. तर ही तीन महिन्याची गाभण आहे बरं का, तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आणि ही एक शेळी आहे, तर ही यायला झालेली आहे बरं का, कासाला लागली शेळी ही. आणि आपल्या ह्या शेळीसारखीच आहे हे बघा, उंची कमी आहे हिची. आणि दुसरं येतं हिचंही, पहिलं एक बोकड दिलं होतं म्हणा हिनं आणि आता ही दुसऱ्यानं आहे. तर सांगितलेलं आहे. तर ती काय आहेत माहिती का, त्यांना आहे नोकरी आणि तेवढे त्यांचं म्हणजे लक्ष नाही शेळीपालन करतं. तिथं ना फक्त त्यांचं भुसकटावर शेळ्या होत्या, त्यांना दुसरं काही खायला नव्हतं ह्या शेळ्यांना. तर ह्या दोन शेळ्या आपण आणलेल्या आहेत. तर किंमत किती असेल आणि किती रुपयाला आणल्या सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. तर शेळ्या बघा कशा आहेत. ही यायला झाली शेळी आणि हे बघा असं तर पडलंय तिच्या बघा, ही असं जुळायला लागलं. तर यायला झाली का जरा पाटच आहे ही, दुसऱ्यानंच येली यायला झाली. आता पहिलं एक बोकड दिलेलं होतं तिनं. आणि ही एक शेळी आता ही छान आहे बघा, मोठी लट शेळी आहे. तर आपण ह्याच शेळ्या का घेतल्या आणि पाटी घ्यात घ्यायच्या होत्या पण का घेतल्या नाही त्याबद्दल सांगते मी तुम्हाला. तर पाटी खूप लांबून आणावं लागल्या असत्या आपल्याला, आपल्याला जशा पाहिजे तशा पाटी मिळेना गेल्या. आणि बंदिस्तमधलं घ्यायला बंदिस्त शेळीपालन आसपास नाहीतच आमच्या जास्त, त्यांचं होतं बंदिस्त शेळीपालन. आपली ही जी शेळ्या घेतल्यात का ह्या शेळ्या त्यांच्याकडूनच घेतलेल्या आहेत. तर असं आहे, त्याच्यामुळं मग आपण त्यांच्याकडूनच घेतलेलं आहे. आणि ह्यांचं सगळं लसीकरण वगैरे झालेलं आहे शेळ्यांचं आणि बंदिस्त राहायची सवय आहे. तर पाटी घेतल्या का की पाटी मोठ्या समजा सहा सात महिन्याच्या घेतल्या की बारा महिन्याच्या होपर्यंत मोठ्या होऊ द्यायच्या, त्याच्यानंतर मग लावायच्या, त्याच्यानंतर त्या यायच्या. तर असं होणार मग, त्याच्यामुळं खूप वेळ जाते. तर आपल्याला शेळ्या घ्यायच्या होत्या आणि बंदिस्तमधल्या घ्यायच्या होत्या. तर बंदिस्तमधल्या काही शेळ्या मिळाल्या नाहीत आणि आपण शिरोईचीच निवड केलेली आहे. तर हिरवं टाकतोस का बरं, टाक टाक आता, खाल्लंय त्यांनी ही. आणि तर शिरोईच घ्यायची होती जात, कारण शिरोई जात कोरडं खायला खूप चांगलं खाती आणि आमचं वातावरण कोरड्याला कोरडंच जास्त आहे, म्हणजे ऊन खूप जास्त असते आमच्याकडं आणि पाऊस कमी असते, तर त्याच्यामुळं मग शेळ्या ह्या जास्त आम्हाला सूट करतात आमच्या इकडच्या वातावरणाला. तर त्याच्यामुळं शिळी शिरोई शेळ्याचीच आपण निवड केलेली आहे. आणि आता इथं आमच्या इथं चांगल्या होत्या बघा शेळ्या. बकरंसुद्धा आणताना खूप खराब होतं ही, पण आता इथं मस्त झालंय बकरंही. तर बघा शेळी किती मोठी आहे आणि छान आहे. तर मोठी लट शेळी आहे आणि ही बारकी आहे, पण त्या दोघी एकदाच घ्यायच्या होत्या, म्हणजे त्यांना दोन्ही विकायच्या होत्या. मग आपण एक घेतली तर दुसरी कोण घेणार म्हणले ती, म्हणून मग आपल्याला ती बी घ्यावी लागली शेळी, नाहीतर आपल्याला ती काय पलीकडली छोटी आहे, ती पसंत नव्हती ही आपल्याला. पाटच आहे ही, पण आता वाढल, तिची वाढ राहिली अजून. तर असं आहे बघा. तर आपण काय करतो की थोडासा वाळवतो चारा, काल काढलेला असते ही चारा, आणि मग ही आज चारा टाकत असतो शेळ्यांना. तर आता आपल्याकडे आणखी चांगल्या होत्या ह्या शेळ्या. आता ही शेळी मुळातच उंच आहे आणि चांगली आहे, तीन महिन्याची गाभण आहे ही शेळी. तर आपल्याकडे खायला चांगलं असतंय आणि वेळची वेळेली व्यवस्थित. तर ते नोकरदार माणूस होते, त्यांना नोकरी करून जरा धनगर आहेत ती, आणि आवड असल्यामुळं त्यांनी ह्या शेळ्या ठेवलेल्या होत्या. त्यांनी आता मेंढ्या खरेदी केल्यात. तर सनई नावाचं गाव आहे आणि तिथून आणलेल्या आहेत शेळ्या. तर आणायला फक्त दोनशे रुपये लागलेत आपल्याला. आणि लांबून एक आगळे goat farm म्हणून आहे, तिथं मिळाल्या होत्या शेळ्या, पाटी शेळ्या मिळत होत्या, पण ते खूप दूर व्हायला लागलं आणायला, आणि आपल्याकडं आणायला जायला पण कुणी नाही. तर दादा आणखी लहान आहे आणि त्याच्या बाबाला पण आजारी असते ती, बी पी आहे त्यांना. तर मग त्यांना पाठवायचं म्हटलं का नको वाटतं इतक्या दूर, त्याच्यामुळं आपण जवळच्याच शेळ्या खरेदी केलेल्या आहेत आणि ह्याच्यावरच वाढवा करण्याची इच्छा आपली. त्यावेळेस पण तर दोन शेळ्या जर हरवल्या, आपल्या चोरी जर गेल्या नसत्या ना, तर आपण ह्यावेळेस शेळ्या पण घेतल्या नसत्या. इतकी आपल्याला शेळ्या नाही वाढवायच्या, आपल्याला दहा शेळ्याचं ठेवायच्यात, कारण आपण तेवढंच हँडल करू शकतो. दुसरा गडी लावायचा आणि त्याला खर्च करण्यापेक्षा दहा शेळ्या आपण घरच्या घरी हँडल करू शकतो. आणि आपण जसं करू शकतो तसं बाहेरची माणसं करत नाहीत. किती बी म्हणलं तर बाहेरचं ते बाहेरचं आपल्याला कशी काळजी वाटते तसं दुसऱ्याला वाटत नाही बरं का. तर त्याच्यामुळं मग आपण दहाच शेळ्या ठेवणार आहोत आप, आणि त्याच्यामुळं मग खरेदी केली बरं का. कारण त्या आता पुढं शेड एवढा मोठा आहे, खायला भरपूर आहे आणि शेळ्या झाल्या कमी. तर लाडूची उंची जास्त आहे बघा, ही हिची पाट आहे आणि हिची उंची तिच्या आईपेक्षा जास्त आहे. तर चांगले आहेत आता. आता ह्याच्यापासूनच वाढवा येईल. आता पहिले दोन बकरे झाले होते म्हणे गेल्या वेळेस, तर ह्या वेळेस दोन पाटी झाल्या तर बरंच होईल मग, म्हणजे आपल्या आपल्या घरच्या घरी वाढवा होते. आणि ह्या वातावरणाची सवय लागलेले जनावरं म्हणजे तसे राहतात. बाहेरून आणले म्हणलं का आता ह्यांना दूर ठेवण्याची गरज नाही, काही नाही. म्हणजे काही शेळ्या खरेदी केल्या का बाजारातून की बाहेर ठेवायच्या थोड्या दिवस, पुन्हा त्यांना हे करायचं, मग लसीकरण करायचं आणि हे तीन, त्याची काहीच गरज नाही, कारण त्यांनी लसीकरण करून घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे राहिलेल्या आहेत शेळ्या चांगल्या बंदिस्तमध्ये. तर मग आपल्याकडं पण काही प्रॉब्लेम आला नाही, लगेच सेट झाल्या, लगेच आल्या आल्या मस्त राहिल्या, सोबत सोबत राहायला लागल्यात, भांडणं नाही, मारामारी नाही, काही नाही. तर त्याच्यामुळंच मग आपण शेळ्या खरेदी केल्यात. पाटी घ्यायची इच्छा होती पण पाटी व्यवस्थित मिळेना गेल्या, आपल्याला पाहिजे तशा आणि कमी वयाच्या, नाहीतर मग चांगल्या मिळेना गेल्या. प्रयत्न केला आपण आणि एक दोन goat farm ला विचारलं, एका goat farm ला विचारलं तर त्यांनी दोन पाटीचे बिटल पाटीचे सत्तर हजार रुपये सांगितले. तर आपल्याला जर कटिंग मार्केट करायचं असेल तर मग आपल्याला सत्तर हजारात आपल्याकडून कोणी घेऊन जात नाही. जी गोष्ट आपण सत्तर हजारात लोकांकडून घेऊ ती गोष्ट जर आपण सत्तरच हजारात विकू शकत असलो तरच आपण खरेदी करायचं असतं. तर विकण्याची आपल्याला तेवढी काही माहिती नाही आणि आपण विकू पण शकत नव्हतो. तर सत्तर हजार रुपयाला दोन पाटी सांगितल्या त्यांनी. तर आपण ह्या कितीला घेतल्या असत्याल सांगा आम्हाला, मी पण सांगते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्या अगर परवा दिवशी व्हिडिओ केल्यानंतर की कितीला घेतल्या, पण तुम्ही सांगा की कितीला घेतल्या असतील ह्या दोन शेळ्या. तर ही बघा खूप मोठ्या मापाची शेळी आहे बरं का, खूप मोठी, खूप उंच आणि खूप मोठी शेळी आहे दिसता ह्याच्यावर व्हिडिओवर कमी वाटायला लागली पण खूपच मोठी. आणि कास बघायची खूप मोठी होती म्हण कासबी, आणि दोन पिल्ले दिले तिने गेल्या वेळेस. तर ही जी आमची शिरोई आहे का ती एकच पिल्लू देते आणि दूध पण हिचं ह्या आमच्या शिरोईपेक्षा जास्त आहे. तर ह्या ही ह्याताना ही पण तिथं होती पण त्यांनी आम्हाला दिली नव्हती, पण आता त्यांना करायच्यात मेंढ्या म्हणून त्यांनी आम्हाला ही शिळी दिली बरं का. त्यांनी पहिल्या सुला आम्हाला ही शिळी विकत दिली नव्हती, ती दिली पण ही दिली नाही. तर असं आहे. तर दुधाला पण खूप छान आहे, ही पण दुधाला खूप चांगली आहे, म्हणजे एकच देते ही पिल्लो, पण तोपर्यंत ठीक आहे. आपण जरा सेट होऊस तर आणखी चांगल्या आपल्या पाठी होऊस तर. आता ही पाट कशी आपली छान झाली, तसं झाल्यानंतर पण आपल्याला ह्या शेळ्या काढायला काही हरकत नाही. ही झालं ती एक ती पलीकडली उंची जरी कमी असली आणि एकच पिलू देत असली तर दूध इतकं आहे तिला की बस. तर ही जरा आगावच आहे बघा, अशी बांधून घालतो तरी तेवढेतून मारतीच दुसऱ्या शेळ्यानी. तर असं आहे. कशा वाटल्या शेळ्या कमेंट करून सांगा. ही खरंच खरंच खूप मोठी शेळी आहे बरं का, व्हिडिओमध्ये दिसते का नाही मला कळत नाही, पण ही आमच्या ह्या शिरोईपेक्षा पण ह्या लाडोपेक्षा पण चांगली मोठी शेळी आहे. तर तिसऱ्या येताना आहे बरं का ही शेळी. तर इतकी मऊसरूक शेळी आणि खूप छान. तर ही एवढी आता हे आपल्याकडे सुधारणार आहेत, आणखी सुधारणार आहेत बरं का ह्या शेळ्या. तिथं तेवढं कसं नुसतं नुसतं बुसकट होतं तिथं त्यांच्यापाशी, दुसरं काही नाही, फक्त बुसकट. आणि आता ही पण नाही त्यांना सकाळी काही खुराक नाही, काही नाही. तर अशा राहिलेल्या आहेत त्या शेळ्या. आणि आपल्याकडं पण बुसकट आहे, हा दुसरं पण आहे, कोरडा आहे, ओला चारा आहे, तर त्याच्यामुळं आता ते आपल्याकडे सुधारणार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेळ्या कशा आहेत त्या सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.